सांगलीतील शेतकरी आंदोलन दडपवणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. सांगलीतील शेतकरी प्रश्नांवर आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना बेकायदेशीरपणे अटक केल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली.
तुम्ही गाडी देतो म्हटला होता, म्हणून आम्ही चढलोय गाडीत. साहेबांना गाडी द्या, साहेबांना गाडी द्या. चल मागे तू, चल मागे. साहेबांना येऊ द्या पुढं. मागे सरायचं का?
या आंदोलनाच्या वतीने ॲडव्होकेट कुलदीप निकम काम पाहत आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट अमित शिंदे यांच्याकडून मिळाली.
पोलिसांनी आम्हाला बेकायदेशीरपणे अटक केली आणि तासगावमध्ये आणून डांबून ठेवलेलं आहे. त्यामुळे DYSP Dheeraj Patil यांनी सुद्धा आमच्यावरती कारवाई करायचा प्रयत्न केला, त्यांनी मारहाण करायचा प्रयत्न केला. त्याबाबत उच्च न्यायालयामध्ये आम्ही बेकायदेशीर अटक केल्याबाबतचा ची पिटिशन दाखल केली आहे. ती पिटिशन आज उच्च न्यायालय 5 वाजताच त्यांनी सुनावणीसाठी सुद्धा ती पिटिशन घेतलेली आहे. त्या सुनावणीचा निर्णय झाल्यानंतरच आम्ही इथून हलणार आहोत.